उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांच्या पाहणीनंतर शहरातील 151 अनधिकृत बांधकामांवर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने आतापर्यंत कारवाई केली आहे. ही कारवाई 19 जूनपासून नियमितपणे सुरू असून त्यात शीळ येथील MK कंपाऊंडमधील 21 इमारतींच्या पाडकामाचा देखील समावेश आहे. या 151 अनधिकृत बांधकामांपैकी 117 बांधकामं पूर्णपणे पाडण्यात आली असून उर्वरित 34 बांधकामांमधील अनधिकृत बांधकाम वाढीव भाग हटवण्यात आला आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार महानगरपालिकेच्या 9 प्रभाग समिती क्षेत्रांमधील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात येत आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात 19 जूनपासून अतिक्रमण विरोधी मोहिमेला वेग आला आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार 9 प्रभाग समित्यांमध्ये उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकांची नेमणूक करण्यात आली असून या मोहिमेत प्रभाग समिती क्षेत्रात बीट निरीक्षकांकडून नोंदवण्यात आलेली आणि सध्या सुरू असलेली अनधिकृत बांधकामं हटवण्याला प्राधान्य देण्यात येत आहे.